जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरामध्ये सुरक्षा यंत्रणा ही अलर्ट झालेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर उद्या देशभरामध्ये मॉकड्रिल घेण्यात येणार आहे. यामध्ये राज्यातील दहा जिल्ह्यांमध्ये सोळा ठिकाणी ही मॉकड्रिल होणार आहे. यामध्ये रत्नागिरी जिल्ह्याचाही देखील समावेश आहे. सागरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून रत्नागिरी जिल्हा हा अतिशय महत्त्वाचा आहे. एकंदरीत पाहिलं तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सोळा लँडिंग पॉईंट पॉईंट्स आहेत आणि या सोळा लँडिंग पॉईंट्स पॉईंट्समध्ये मिरकरवाडा बंदर आणि अल्ट्राटेक जेटी या ठिकाणी मॉक या ठिकाणी देखील ही मॉकड्रिल होणार आहे. रत्नागिरीच्या समुद्रकिनाऱ्यामध्ये कोस्टगार्डच्या बोटिंगकडून तसेच कस्टमच्या बोटिंगकडून गस्त जी आहे ती जे सुरू असल्याचे चित्र सध्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर पोलीस यंत्रणाचे सुरक्षा यंत्रणा देखील वा वाढ करण्यात आलेली आहे. कारण एकंदरीत पाहिलं तर कोकणाला सातशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे आणि हा सागरी सुरक्षाच्या दृष्टिकोनातून समुद्रकिनारा हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि कोकणच्या दृष्टिकोनातून ही मॉकड्रिल देखील अत्यंत महत्त्वाची मानली जाते. एकंदरीत पाहिलं तर याच ठिकाणी उद्या मॉकड्रिल होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज जिल्हाधिकारी रत्नागिरीच्या सुरक्षा यंत्रणा संदर्भात महत्त्वाची बैठक देखील घेणार आहेत आणि एकंदरीत पाहिलं तर या सागरी सु सुरक्षाच्या दृष्टिकोनातून ही मॉकड्रिल अत्यंत महत्त्वाची आहे. पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, या मॉकड्रिलसाठी पूर्ण सज्ज झालेल्या तयारी जवळपास यांची आता पूर्ण होत आलेली आहे आणि उद्या या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मॉकड्रिल होणार आहे. Amol Kale, Saam T V, Ratnagiri.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.